हाय, हॅलो, नमस्कार. Welcome back to my channel Dipali एक housewife. दोन तीन दिवसाच्या गॅपनंतर परत एकदा स्वागत आहे तुमचं माझ्या चॅनलवरती. ज्यांनी कुणी सबस्क्राईब केलं नसेल त्यांनी सबस्क्राईब करा प्लीज. मी एक housewife आहे आणि तुम्हाला माझ्या घरातलंच माझं रुटीन मी तुमच्यासोबत शेअर करते. आवडत असेल तर कमेंट करून नक्की सांगा. चॅनलला लाईक, शेअर अँड सबस्क्राईब करायला विसरू नका. तर दिवसाची सुरुवात झाली माझी छान अशा ह्या नाश्त्यापासून, कारण काल मी तक्षला टिफिनसाठी पास्ता बनवून दिला होता, तेव्हा अंशुल झोपलेला आणि म्हणून मी तक्षसाठीच पूर्ण तिखटवाला बनवलं आणि दिलं. तर त्याच्यानंतर ह्या पोरांनी जे काही माझी हे केले की मला पण पास्ताच खायचा आहे आणि नेमका पास्ता संपला होता. <laughs> तर आज म्हटलं नाश्त्याला, तर त्यांना आजपासून सुट्ट्या लागल्या Christmas च्या, तर मग त्याचा हट्ट होता म्हणून मग आज नाश्त्यासाठी पास्ताच बनवलेला. खूप छान गरमागरम वाफा निघतायत आणि खूप टेस्टी पण झाला होता, दिसतानाच दिसतंय ते. तर मस्त असा भरपूर नाश्ता करून घेतलेला आहे सकाळी सकाळी, कारण पुढे जाऊन खूप काम होतं आज मला घरातलं, जे तुम्हाला दिसेल पुढे. आणि इकडे बघा कसं एन्जॉय चालला आहे. ब्लँकेट तर काही सोडत नाही आहे, थंडी खूप आहे हल्ली, त्याच्यामुळे सदा ना कदा ब्लँकेट सोबतच आहे आमच्या छोट्या छोट्या दोघांच्या पण. तर जे काम मला करायचं होतं तेच तुम्हाला मी आता दाखवते बघा. मी आज पूर्ण घरातल्या भिंती घासून काढल्यात, मुलांना सुट्टी लागली आहे आणि मला खूप दिवसाचं झालं हे काम मला करायचं होतं, पण एवढा वेळ भेटत नव्हता, कारण दोघांना पण वेगवेगळं टाईम आहे स्कूलचं आणि आणायचं न्यायचं टिफिन विफिन ते सगळं दिवसाची कामं सगळी, त्याच्यामध्ये ना हे काम राहून जात होतं. कारण मला माहीत होतं मी जेव्हा हे काम करायला काढणार आहे तेव्हा माझा पूर्ण दिवस ह्याच्यात जाणार आहे. आणि जशीच मुलांना सुट्टी लागली आहे तसं मी पहिलं काम ह्या हातात घेतलं आहे. कारण काय झालं, अंशुलनी ना सगळ्या घरात पूर्ण लिहून ठेवलं होतं सगळं, पे पेन्सिल म्हणा, स्केच पेन, परत क्रेयॉन्स. तो वह्या वह्यांवरती जास्त लिहिण्यापेक्षा तो भिंतींवरती त्याचं नाव टाकत चालला आहे, कुठे पण नावं टाकलेत त्यांनी. आणि खूप असं घरात ना एकदम लाईटचं लाईट पण अशी व्हाईट व्हाईट सगळे लावलेले आहेत, पण त्याचा प्रकाश अक्षरशः पूर्ण येल्लो येल्लो दिसत होता, इतकं मला घर जुनं जुनं वाटायचं. आणि खूप दिवसाचं डोक्यात चाललं होतं की आता हे पहिलं मला भिंती घासून स्वच्छ करायच्यात, कारण ह्या पोराने एवढं घाण केलेलं. आणि तेच मग जे विचार करत होते इतक्या दिवस तेच काम मी आज हातात घेतलं, सुट्टी लागल्या लागल्या पहिलं. तर इकडे तक्ष थोडंसं शूट करत होता, अंशुलला मी मोबाईल दिला होता बघायला, पण तरी पण त्याची धडपड चालूच होती, कारण आम्ही हॉलमध्ये पूर्ण पाणी झालं होतं आता हे भिंती घासताना, तर त्याचा जीव राहत नव्हता बेडरूममध्ये, त्याला पण ह्या सगळ्यामध्ये आता उडा मारायचा होता. तुम्हाला माहिती आहे मुलांना अशी वाढीव कामं आपण काढली त्यांना किती मजा येते ह्यात सगळ्यात मध्ये मध्ये लुडबुड करायला. तेच चालू होतं. तक्ष तरी तक्षचं होतं की मी थोडी मदत करणार आहे वगैरे, मग तो मी जेव्हा स्टूलवर चढेल तेव्हा कपडा पिळून दे, परत घासणीचा डब्बा हातात घे वगैरे, त्याची चालली होती छोटी छोटी कामं. आणि ती मला मदतीची पण होती. पण अंशुलचं म्हणजे एकदम वाढीव उद्योग चालू होता सगळा. आणि ते सगळं क्लीन करून झाल्यानंतर पाहू शकताय सुट्ट्या लागल्यात आणि ह्यांनी ना कसा खेळ मांडलाय, म्हणजे अक्षरशः पूर्ण ब्लँकेटमध्ये गुंडाळून अशी एकमेकाला साप आलाय मगरमच्छ आलाय करून शर्यत लावत होती. आणि असे वाढीव उद्योग बघितले की एवढं डोकं दुखतं ना माझं की विचारायचंच नाही. पण आता सुट्ट्या आहेत आणि त्यांच्या त्यांच्या पद्धतीने घराच्या आत एन्जॉय चालू आहे त्यांचा. काही म्हटलं तरी त्यांना जे करायचं ते करतायत ते. आणि एकाला दुसरा असल्यामुळे जरा जास्तच मस्ती चालू आहे त्यांची. पाहू शकताय तुम्ही कसा धिंगाणा चाललेला त्यांचा. आणि मी छोट छोट्या छोट्या क्लिप तुमच्यासोबत घ्यायचा प्रयत्न केला आहे, तुमच्याशी शेअर करायचा. तर मागं बघा, गोड गोड गोंडस पिल्लू. आणि ह्यांची मस्ती झाल्यानंतर दुपारी खायला ना थोडासा मसाले भातच बनवलेला, पण त्याच्यात भांडे बिंडे पण घासायचे होते जेव्हा घर क्लीन करून झालं. नंतर पुढे बाकीची पण थोडी घरातली कामं होतीच ती राहिलेली, पण पहिलं म्हटलं पण फ्रेश मूड आहे आपला कामाचा, तोपर्यंत पहिला भिंती भिंती घासून घेऊया. फरशी वगैरे पुसून घेतली आणि मग ह्यांचं जरा साफ केलेलं घर होतं त्याच्यावरती जरा यांची मस्ती चालू झाली. तर ठीक आहे, करू दे, काय करायचं थोडा वेळ. तर बघा तुम्ही कशी कशी एन्जॉय करतात बघा फक्त. काय बोलू काय म्हणू. आणि मी जास्त मुलांना बाहेर खेळायला घेऊन जात नाही खाली पार्किंगमध्ये वगैरे, त्याच्यामुळं घरातली घरातच त्यांना थोडंफार देत असते मी सूट, <laughs> काय करा काय करायचं ते म्हणून. तर त्याच्यानंतर इकडे माझे भांडे बिंडे घासून झाले. मी थोडासा मसाले भात लावला होता, तो कुकर पण झालेला आहे. आणि आता आम्ही दुपारचं थोडंसं भात वगैरे खाऊन घेतो. मसाले भात पण आमचा फेवरेट आहे सगळ्यांचा आणि खूप मस्त झालेला दिसतोय. तर घेतले आवरून आणि त्याच्यानंतर खाल्लं पिल्लं की ह्यांना परत मस्ती सुचली आहे. आणि मी एवढं घर आवरलेलं, ह्यांनी बघा आता किती राडा करून ठेवला आहे. सगळ्या बेडरूममधल्या उशा आणल्या होत्या आणि आता हा जो उशा रचतोय ना कडेनी, ह्याच्या आतमध्ये तक्ष बसलेला आहे आणि ह्यांची मस्ती चालली आहे. ब्लँकेट कशा टाकल्यात, उशा कशा टाकल्यात, म्हणजे मी एवढी मेहनत केली सकाळपासून, ते सगळं पाण्यात गेल्यासारखं झालं आहे. झालं नाही गेलंच आहे. आणि त्यांचं त्यांचं चालू आहे जे काही चालू आहे ते. आणि मी लागली होती संध्याकाळच्या स्वयंपाकाच्या तयारीला आता, तर ह्यांनी इकडे राडा करून ठेवला आहे.
त्याच्यानंतर माझं संध्याकाळचं जेवण बनवून झालं. जे की बनवलं होतं आज चपाती आणि थोडी शापूची भाजी. शापू आणि मेथी मिक्स आहे, दोन्ही थोड्या थोड्या राहिल्या होत्या भाज्या, तर मग बनवून घेतल्या, म्हटलं संपून जातील. आणि मस्त लाल चटणीचं बेसन पाहू शकता किती गरम गरम आहे, हो अजून असं हे होतं आहे, ते चटचटतं आहे आणि खाली लागलं आहे. जी खरवड असते ना ती मला खूप आवडते ह्या लालवाल्या बेसनची, आणि ती झालेली आहे मस्त माझ्या आवडीची. तर आता मी पहिलं जेवायला वाढून घेते. हे पाहू शकताय मस्त आपलं जेवणाचं ताट रेडी आहे. <laughs> एवढं सगळं दिवसभराचं काम झाल्यानंतर मस्त जेवण गरम गरम करायचं आहे आणि झोपून जायचं आहे. तर चला, व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा. चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. पुढच्या व्हिडिओमध्ये भेटूयाच आपण नवीन काहीतरी घेऊन, पण प्लीज सबस्क्राईब करा आणि कमेंट करून सांगा व्हिडिओ कसे वाटले.